नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. संजय म्हात्रे यांची प्रचारात आघाडी. प्रभाग क्रमांक 3 चे उमेदवार संजय म्हात्रे हे गेली 2 ते 3 वर्ष प्रभागात कार्यरत असून सर्वसामान्यांच्या अडीअडचणींना उभे राहत आहेत. त्यामुळे जनमानसात त्यांची प्रतिमा इतर उमेदवारांपेक्षा चांगली व आपला माणूस अशीच आहे. त्यामुळे प्रचाराच्या पहिल्याच सत्रात संजय म्हात्रे यांनी उत्तम आघाडी घेतली असून मतदारांचा वाढता पाठिंबा पाहता समोरच्या उमेदवाराला धोबीपछाड होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यातच संजय म्हात्रे यांनी आजवर केलेले समाजकार्यामध्ये कार्य पाहता संजय म्हात्रे यांचा विजय निश्चित मानला जात आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.